दत्तात्रय आश्रम मोखाडा पालघर यांचं चिदंबर देवस्थानच्या वतीने प्रथमतः हार्दिक स्वागत करतो, त्यांना नमन करतो. या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याला त्यांनी सांगितल्यात. जिथं संत आणि देव येतो त्या ठिकाणी आश्रम तयार होतो आणि खरोखरच आपलं एक छोटंसं रोपटं लावून गुरूंच्या आशीर्वादाने आणि सर्व साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आणि छोटंसं रोपटं लावलेलं या ठिकाणी आज ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पण हे सगळं करते स्वामी आहेत
तर स्वामी आहे जीवलोष.
आणि या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकांचं जे काही इच्छा असेल ती स्वामींसमोर सांगितल्यानंतर ती पूर्ण झालेली आहे. आत्तापर्यंत ज्या अर्थभावेने स्वामींना हाक मारतात त्यांना खरोखर स्वामी प्रत्यक्ष अनुभव देतात. सांगायला एक आनंदाची गोष्ट आहे, गेल्या वर्षी आम्ही डिसेंबरमध्ये दोन हजार चोवीसमध्ये एक साठ कोटी शिवचिदंबर नाम जप यज्ञ या ठिकाणी मी केला होता. तर या ठिकाणी कर्नाटकची सर्व प्रवृत्ती प्रवृत्ती मंडळी सगळे या ठिकाणी आली होती आणि साठ कोटी संकल्प आम्ही केला होता. एक स्वामींनी काहीतरी असं दृष्टांत देऊन सांगितलं का नामजप या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने एक संकल्प छोटासा आम्ही केला. गुरुजींनी आम्हाला आमचे जे गु गुरुवारी स्वामींचे वंशज त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे केलं, परंतु आमचा साठ कोटीचा संकल्प आमच्या जर स सरासरी शंभर कोटी आमचा जप पूर्ण झाला होता.
अरे वा.
म्हणजे एवढा मोठा चिदंबर भक्त परिवार आहे आणि नामस्मरणात खूप पूर्णपणे आहे. नित्यपारायण बरेचसे भाविक लोक करतात आणि ज्यांच्या कोणाच्या काही अडीअडचणी असतात तर ते स्वामींना सांगून ते पूर्ण होतातच. परंतु करणारे पण आहेत का कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही करणारे, हे आमचे सुनील भाऊ किंवा विजय भाऊ आमचे सगळे एकदम चिदंबर स्वामींची जे काय सेवा समिती आहे त्या सेवा समितीची स्थापना करण्यापासून हे सगळे मंडळी आहेत, ते कुठल्याही अपेक्षा नाही, निस्वार्थपणे भावनेने काम करतात.
हो, निस्सीम भक्त आहे. नाही.
आणि दर शनिवारी स्वामींचा पालखी सोहळा चालू असतो तर अनेक लोक अन्नदान पण या ठिकाणी करतात, येऊन ज्यांचे जे कामं झाले असतात ते अन्नदान पण करतात. आणि दर शनिवारी कोण देवस्थानच्या वतीने नित्य आजतक म्हणजे ज्यापासून सुरू झाले असून त्या आत आतापर्यंत स्वामींच्या कृपाशीर्वादाने नित्य अन्नदान चालू आहे.
असतच.
कुठल्याही प्रकारची कमतरता स्वामींनी आजपर्यंत तरी आम्हाला पडू दिलेली नाही आहे.
कमी नाही, कधीच नाही, नाही पडणार.
ज्यावेळेस असं वाटायला आता उद्याचं काय, तर त्याच्या अगोदर दोन लोकांनी आम्हाला कोणतरी फोन करून सांगितलेलं असतं तेव्हा ते माझं अन्नदान करा किंवा माझे एवढे पैसे घ्या.
कोणीतरी येईल. <laughs> हो हो.
म्हणजे आजपर्यंत स्वामींनी आमची झोळी खाली करून दिलेली नाही, ती झोळी ती टाकतातच.
नाही नाही, घेणारे नाही.
अशा एक देवस्थानचं एक छोटंसं आमचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
ओम नमो ओम नमो.
भोळी भक्ती आमचं काय म्हणजे कोणाला काय ज्ञान आहे असं काही नाही, सर्व <laughs> कुठलं ज्ञान नाही, कुठं वाचन नाही, कुठं काय नाही, परंतु एक गुरूंचा आशीर्वाद, गुरूंनी सांगितलं फक्त तुम्ही जो गुरूंनी मार्ग दाखवला त्या मार्गाने सगळेजण चालले आहेत.
तीच आवडते जीवाला. <laughs> साधी भोळी भक्ती जास्त आवडते. <laughs> बस, आदेश का पालन, <laughs> बाकी काही नाही करायचं.
चिदंबर शिवचिदंबर शिवचिदंबर एकच आमचं ध्येय, फक्त का शिवचिदंबर नाम घ्यायचं, लोकाला पण सांगायचं, आपण पण घ्यायचं.
शिव चिदंबर. बरोबर. हो.
चिदंबर महागुरुचरित्र ग्र ग्रंथ आम्ही छापले होते. ते साधारणतः दोन हजार प्रती आम्ही छापले, ते एक हजार प्रतीचं आम्ही अकराशे प्रतीचं वितरण केलेलं आहे.
सुंदर.
म्हणजे एवढी लोक प्रत्येकाच्या घरात पारायण करतात, घरोघरी याला प्रत्येकजण जप करतायत.
पारायण करतात, घरोघरी गेलं आहे. <laughs>
आणि स्वामींचे आपल्या देसवंडीमार्फत अनेक मंदिरं पण झाले आहेत. आता एक दोन मंदिरं, एका मंदिराचं नवीन काम पण चालू आहे. म्हणजे हे काम जे काय आहे स्वामींच्या हे चालू आहे, प्रचार चालू आहे.
प्रसाद.
जशी शक्ती बुद्धी देतात त्याप्रमाणे प्रत्येकजण त्या त्या पद्धतीने काम करतोय. आणि या ठिकाणी अनेक संत सत्पुरुष शंकराचार्य असतील किंवा मोठमोठ्या पीठाचे पीठाधीश असतील, ते स्वतः होऊन या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करून गेले आहेत. त्याच्यामुळे हे आम्हाला एक ऊर्जा मिळते प्रत्येक ठिकाणी.
हो. <laughs>
असं या पद्धतीने एक छोटंसं आमचं देवस्थानचं काम चालू आहे. तर या तुमच्या आशीर्वादाने आणखीन उत्तरोत्तर प्रगती व्हावी हे एक आमची अपेक्षा आहे.
खूप सुंदर. <laughs> छान आहे.
तर आमच्या देवस्थानच्या वतीने छोटासा एक आम्ही थोडा सन्मान स्वीकारावा अशी एक आपल्याला विनंती आहे.
<chuckles> हो.